ह्या लक्ष्मीधराला द्रव्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. पण मला सुद्धा असंच नव्हतं का वाटत? आज माझ्या डोळ्यात धैर्यधर्जींनी अंजन घातलं आणि माझी दृष्टी साफ केली. पण लक्ष्मीधर म्हणतो त्याप्रमाणे खरंच देव भक्तावर मोबदला करिता का दया करतो? दया आणि प्रेम यांचा बाजार असू शकतो का? नसतो म्हणावे तर भामिनी, तुझ्या प्रेमाचा लिलाव वीस लाख पंचवीस लाख असा का पुकारला जात होता? हम्म पण प्रेम म्हणून झालं म्हणता त्याची आणि माझी इतके दिवस ओळख तरी कुठे होती? बाजारी जिन्नस नेहमी नकलीच असायचे. तशीच माझ्या प्रेमाचीही इतके दिवस गोष्ट होती. खरंच खऱ्या प्रेमाला आणि खऱ्या दयेला केव्हाही मोबदल्याची जरुरी नसते. कारण दया आणि प्रेम म्हणजे सुखाचा झरा, त्याच्या पलीकडे आनंदाची कोणतीच पायरी शिल्लक राहत नाही. मग प्रेमी जीवाला तरी कशाचा लोभ शिल्लक राहणार आणि मोबदला तरी तो कसा मागणार? आ खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, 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 खरा तो प्रेमा प्रेमा खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. कसा धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा कसा धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. नभी जन ही तरत भास्कर तापत, नभी जन ही तरत भास्कर तापत, नभी जन ही तरत, नभी जन ही तरत भास्कर तापत, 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 नभी जन ही तरत, नभी जन ही तरत भास्कर तापत, विकसत पहानलिनी खरा तो प्रेमा, विकसत पहानलिनी खरा तो प्रेमा, ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. आ पीडित जन देखता, पीडित जन देखता, स्वसुखा त्यागी दया, जन भय हरण हे जे सुख सदया देवराया. आ दर्शन गुणवंताचे नाचवी प्रेम लहरी, गुणरसपान हेची सुख हेमतया लावजनी. आ कसा धरी.
लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, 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 खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी. खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी, ना धरी लोभ मनी.